सोलापुरातील विजापूर रोड उत्कर्ष नगरमधील महापालिका मुलांची मराठी केंद्र शाळा क्रमांक 4 मध्ये नुकताच शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या निसर्गरम्य परिसरात विविध उपक्रम राबवण्यात आले. शाळेच्या आवारात ऑक्सिजन पार्क व परसबाग साकारण्यात आले. परसबागेत दोडका, कारले, भोपळा, वांगी, भेंडी, चिकू, पेरू, लिंबू यांची लागवड सहशिक्षक विशाल मनाळे यांच्या प्रेरणेतून करण्यात आली. प्रारंभी बँडच्या तालावर विद्यार्थ्यांनी कवायत सादर केली. आईसाठी एक रोप या उपक्रमांतर्गत देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. शाळेतील गुरुजनांनी वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून दिल्याची माहिती निकिता पाटोळे या विद्यार्थिनीनं आपल्या मनोगतातून दिली.
सोमवारी आम्ही शाब्दिक कोडे, गणित कोडे घेतले. रांगोळीची स्पर्धा, भौमितिक रांगोळी काढले. बुधवारी आम्ही खेळ घेतलो. गुरुवारी आमचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले.
प्राथमिक विभागाच्या शिक्षण संचालक यांच्या सूचनेनुसार शाळेत इको क्लबची स्थापना झाली. शाळेतील निवडक विद्यार्थी माता यांच्या नावे 35 देशी वृक्ष लावण्यात आलेत. स्वतःच्या मुलाप्रमाणे झाडांना जपून झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश पालक गीतांजली बुच्चम यांनी आपल्या मनोगतातून दिलाय.
हा सहावा दिवस म्हणजे हा वृक्षारोपणाचा दिवस. हा वृक्षारोपणाच्या दिवसामध्ये आपण जसं एक आई एका मुलाची काळजी जसे ज्याप्रमाणे घेते त्याप्रमाणे आपण ही एक रोप लावून त्या रोपाची एका मुलाप्रमाणे काळजी घ्यावी. असे प्रत्येक आईने जसं एका मुलाला आपण जसं पालनपोषण करतो तसंच एका झाडाचंही प्रत्येक मुलाने आपल्या वाढदिवसादिवशी एक तरी रोप लावावे. त्यामुळे कसं
शाळेतील ऑक्सिजन पार्कमुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होणार आहे. आमच्या शाळेत शिक्षण सप्ताह अंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्याची माहिती सहशिक्षक विशाल मनाळे यांनी दिली.
आज ऑक्सिजन पार्कची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये विविध अशी वेगवेगळी तुळशीची रोपं या ठिकाणी लावलेली आहेत, जेणेकरून की शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना ऑक्सिजन चांगल्या पद्धतीने आणि जास्त प्रमाणात मिळावा या उद्देशाने आम्ही शाळेमध्ये आज ऑक्सिजन पार्क तयार केलेले आहे.
विद्यार्थ्यांनी एक रूप लावूया हे निसर्गगीत सादर करीत कार्यक्रमाची रंगत वाढवली. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार शाळेतर्फे विद्यार्थी हिताचे विविध विधायक उपक्रम हाती घेण्यात आले होते, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापक संतोष जाधवर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत केंद्र शासन व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक श्री कादर शेख साहेब, प्रशासनाधिकारी जावीर शेख साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार आणि कार्यालयीन मार्गदर्शक सूचनानुसार शाळेमध्ये सोमवारपासून 22 तारखेपासून शिक्षण सप्ताहांतर्गत विविध उपक्रम चालू आहेत. त्या अनुषंगानं आज शनिवार दिनांक 27/7/2024 रोजी रोप लावणे आणि त्या रोपाची पोषण करण्यासंदर्भामध्ये त्यांना मार्गदर्शक सूचना देणे हा उपक्रम आज शाळा स्तरावर आयोजित केलेला आहे.
या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी, पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.